नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. नागरिकांनी सुटकेचा विश्वास सोडला. नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातील ब्राह्मणवाडे परिसरात वन विभागाने बिबट्याला यशस्वीरित्या जेरबंद केले आहे. सिन्नरच्या पूर्व व पश्चिम भागात गेल्या अनेक दिवसांपासून बिबट्याची दहशत निर्माण झाली होती. वन विभागाने सुमारे 10 दिवसांपूर्वी परिसरात पिंजरा लावला होता. आज दिनांक 2 जानेवारी रोजी सकाळच्या सुमारास उत्पात माजवणारा बिबट्या पिंजऱ्यात अडकला. त्यामुळे परिसरातील नागरिकांनी सुटकेचा विश्वास सोडला आहे. बिबट्या जेरबंद झाल्याची माहिती मिळताच वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली व पुढील कार्यवाही केली. दरम्यान परिसरात आणखी बिबट्याची हालचाल असल्याची शक्यता वर्तवण्यात येत असून त्यांचा शोध सुरू आहे, अशी माहिती वन विभागाकडून देण्यात आली आहे. वन विभागाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले असून रात्रीच्या वेळी एकटे बाहेर न पडण्याच्या सूचना दिल्या आहेत. ब्युरो रिपोर्ट आदित्य झापर्डेसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.